नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी गुळाच्या कापण्या केल्या जातात. बऱ्याच जणांच्या कापण्या कडक होतात, चिवट होतात, पण असं होऊ नये यासाठी आज आपण सगळ्या साहित्यांचं अगदी योग्य प्रमाण घेऊन अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतील अशा गुळाच्या कापण्या बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. तुम्ही कोणतंही पातेलं, कढई ठेवू शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी गूळ इथे कट करून घेतलेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आणि फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खूप जर जास्त आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक अजिबात करायचा नाही. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. जास्त जर गरम केलं तर ज्या कापण्या आहे त्या कडक होतात, मग दातांना सुद्धा त्रास होतो. तर बघा आता आपण हे पूर्ण विरघळून घेऊ. तर बघा गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गॅस बंद करायचा आणि हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपल्याला मापं घ्यायची आहे, एक वाटी किंवा फुलपात्र किंवा कप असेल त्यांनीच तुम्हाला सगळी मापे घ्यायची आहे, म्हणजे अचूक प्रमाण आहे आणि तुमची ही रेसिपी किंवा हा पदार्थ अजिबात फसणार नाही किंवा बिघडणार सुद्धा नाही. खूप छान असा चवीला हा पदार्थ लागतो आणि वर्षातून एकदा तरी हा पदार्थ बनवलाच जातो. तर आता हे पाणी आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. तर आपलं गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण तूप गरम करून घेणार आहे. तर बघा ह्या चमच्याने, जो पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने तीन चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गच्च भरून दोन वाट्या घेतलेल्या आहे गव्हाचं पीठ. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे बारीक रवा. बारीक रवा जर नसेल तर तुम्ही मोठा रवा जर असेल तर तुमच्याकडे तुम्ही तर मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. दोन चमचे इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड. त्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये जायफळ घालू शकता, सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. आता हे आपण मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे तूप गरम केलं ते तूप आपल्याला इथे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व पिठाला आपण हे चोळून घ्यायचं आहे.
तर इथे बघा सर्व तूप आपण ह्या पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि याची मूठसुद्धा छान बनते. म्हणजे आपलं पीठ आणि तुपाचं जे मिश्रण आहे ते छान असं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण जे गुळाचं पाणी केलेलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपण सर्व पाणी यामध्ये घालून घेणार आहे. आता सर्व पाणी यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. आता कधी कधी काय होतं की पिठावर सुद्धा अवलंबून असतं तुमचं गहू कोणत्या क्वालिटीचा आहे, आणि त्यावेळेस काय होतं की पीठसुद्धा फुगल्या जातं, रवा फुगला जातो आणि पाणीसुद्धा आपल्याला कमी जास्त लागू शकतं. तर बघा इथे आता हे मळून घेतलेलं आहे. मला अगदी थोडीशी पिठाची गरज आहे म्हणून मी यामध्ये आता अगदी थोडंसं पीठ घालणार आहे, एक ते दोन चमचे. आता हे पीठ आपण मळून घेऊ. तर इथे मला दोन चमचेच पीठ एक्स्ट्रा लागलेलं आहे. आता यावर आपण काय करायचं की थोडंसं तूप हातावरती घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं. यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्यामुळे आपल्याला दहा मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, रवा छान फुलला जातो आणि आपली जी कापणी आहे ती अतिशय खुसखुशीत तयार होते. आता हे आपण झाकून ठेवू. तर दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे, रवासुद्धा छान असा फुललेला आहे. तर बघा पुन्हा एकदा आपण हे मळून घेऊ. आता यामधला आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. आपण जसं चपातीला घेतो अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे मी पोळीपाट घेतलेला आहे. आता ह्या पोळीपाटावर आपल्याला लाटायला सुरुवात करायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण उंडा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला खूपही जाड नाही, खूपही पातळ नाही, चपातीपेक्षा थोडंसं जाड आपल्याला ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण मोठी चपाती लाटून घेणार आहे. आता एवढी लाटून झाली की यावर आपल्याला खसखस घालायची आहे.
आता तुमच्याकडे खसखस जर नसेल तर तुम्ही यावरती सफेद तीळ घातले तरीही चालेल. बघा, अजिबात पोळपाटाला चिकटत नाही. आता पाठीमागच्या बाजूला सुद्धा आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, छान अशी ही खसखस यामध्ये चिकटल्या जाते आणि तेलात सुद्धा निसटत नाही. आता मोठी चपाती आपण लाटून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेलं आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. आता आपण कट करून घेऊ. आता तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल त्याने कट करू शकता किंवा सुरी असेल त्याने सुद्धा कट करू शकता. आता आपण कट करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. शक्यतो कापण्या ह्या डायमंड शेपमध्येच असतात, खूप मोठ्याही नाही आणि खूप छोट्याही नाही. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता आपण या सर्व कट करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण दुसरी सुद्धा चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊ. खूप छान लागतात चहाबरोबर खाण्यासाठी किंवा मुलांच्या डब्याला नेण्यासाठी, मधल्या भुकेच्या वेळेस प्रवासात नेऊ शकता. अगदी एकदा करून ठेवल्या, डब्यात भरून ठेवल्या की महिनाभर आपण खाऊ शकतो आणि खूप छान टिकतात, पौष्टिकही आहे. या पद्धतीच्या तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि रेसिपी तर अगदी सोपी आहे, जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. बघा, अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहे. आता आपण तळून घेऊ. तर बघा, तेल इथे गरम झालेलं आहे. तेल आपल्याला खूपही कडकडीत गरम करायचं नाही, एकदा गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, खूप जर तेल तापलं तर आपली जी कापण्या आहे त्या कापण्या आतून कच्च्या राहतात आणि वरून कुरकुरीत होत नाही किंवा वरून जळल्या जातात. आता एक एक कापणी आपण अशी तेलामध्ये सोडायची आहे. खूपही घाई करायची नाही, अगदी हलक्या हाताने सोडायच्या आहे. कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला कापण्या सोडायच्या आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण ह्या काढून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळ्या कापण्या तळून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या कापण्या सगळ्या तळून झालेल्या आहे आणि अतिशय खुसखुशीत अशा झालेल्या आहे. अजून गरम आहे, तुम्ही इथे बघू शकता. खूप छान चव लागते आणि गूळ घातलेला आहे त्यामुळे मऊ असे असतात. आणि तुम्ही एकदा ह्या कापण्या आषाढ महिना काय बाराही महिनेसुद्धा तुम्ही अशा मुलांना पौष्टिक करून देऊ शकता. बाहेरचे तळलेले पदार्थ, पाव, बेकरीचे पदार्थ हे खाण्यापेक्षा असा पदार्थ जर मुलांना दिला तर तो शरीरासाठी आपल्या पौष्टिक आहे आणि भरपूर असं कॅल्शियम मिळतं. तर अशा पद्धतीच्या ह्या कापण्या तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.